नमस्कार मित्रांनो माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे आज मी तुम्हाला दिवाळीचे महत्व सांगणार आहे दिवशी वेगवेगळे दिवसाचे नरक चतुर्दशी लक्ष्मीपूजन बलिप्रतिपर्धा आणि भाऊ आज मी तुम्हाला सांगणार आहे धनत्रयोदशी अश्विन कृष्ण त्रयोदशी धंत्योदशी हा सण साजरा करतात धन्योदशी या सणामागे एक मनोवेदक कथा आहे अतिशय वर्षी मृत्युमुखी पडणार असतो आपल्या पुत्राच्या जीवनाचे सर्व सुखी उपभोगावी असे राजा राणीला वाटते म्हणून ते त्याची लग्न करतात लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा दिवस असतो त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात महालाचे प्रवेशदार ही असेच सोन्या चांदीने भरून रोखले जाते सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखित प्रकाश केला जातो वेगवेगळी गाणी आणि गोष्टी सांगून दे जी पत्नी त्याला जागी ठेवते जेव्हा यम राजकुमारच्या खोलीत सर्व रूपाने प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा जा, सोन्या चांदीच्या सोने चांदीच्या जा, दागिन्यांनी आपल्या यमलोकात परततो परतो अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण वाचतात म्हणून या दिवशी यम दशाप निवारण करण्यासाठी समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून देवी लक्ष्मी प्रकट झाली तसेच समुद्र मंथनात धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर आले म्हणून धन्वंतरींचेही या दिवशी पूजन केले जाते या दिवसात धन्वंतरी जयंती असेही म्हणतात आयुर्वेदाच्या दृष्टीने हा दिवस धन्वजयंती मंडळी या दिवशी धन्वंतरीचा देवता देवांचे पूजन करतात प्रसादास कडुलिंबाच्या पानांचे बारीक केलेले तुकडे साखर असे लोकांना देतात याचा मोठा अर्थ आहे कडुलिंबाची उत्पत्ती अमृतापासून झाली आहे धन्वंतरी हा अमृत अमृत तत्व देणारा आहे हे त्यातून प्रतीत होते कडुलिंबाची पाच सहा पाने जर रोज खाल्ली तर त्या व्याधी तर व्याधी होण्याचा संभव नसतो एवढी कडुलिंबाचे महत्व म्हणून या दिवशी धन्वंतरीचा प्रसाद म्हणून कडुनिंबाचा खाण्याचा देण्यात येतो ही ही होती जंतुर्दशीबद्दल माहिती मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओज टाकले आहेत तुम्ही ते सुद्धा पाहू शकता आता जाणून घेऊया नरक चतुर्दशीबद्दल माहिती नरक चतुर्दशीचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे नरक चतुर्दशी या दिवशी दिवाळीच्या दिवसातला एक दिवस आहे दरवर्षी अश्विन कृष्ण चतुर्दशीच नरक चतुर्दशी येते अश्विन कृष्ण चतुर्दशीला नरक चतुर्दशी सण साजरा केला जातो दिवशी पहाटे संपूर्ण शरीरातेला जे तेला तेल लावून सुवासी कुडणे लावण्याची प्रथा आहे आपल्यातील नरकरूपी पाप वासंचा नाही यासाठी असे करायचे असते तेव्हा आत्म्यावरील अह अहंकाराचा पडदा दूर होऊन आत्मज्योत प्रकाशित होते नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी अभंग स्नान केले जाते श्रीमद्भवत एक कथा आहे की पूर्वी प्राग प्राग ज्योत ज्योतिषापूरमध्ये भौमासूर किंवा नरकासूर नावाचा एक भलाढ्य असून राज्य करत होता नरकासुराने तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले म्हणजे प्रसन्न करून घेतले व त्याच्याकडून वरदान मागितला की अवध्याकडून म्हणजे कोणाकडूनही त्याचा वध होणार नाही असा वर त्याने मागून घेतला या वराच्या योगाने अनेक राजांना हरवून त्याने अपहरण केले देव मानव यांचा तो फार पेढा देऊ लागला दुष्ट देत्यांना दुष्ट बनला स्त्रियांना पेढा देऊ लागलेल्या सोळा हजार उपर कन्यांना पळवून नेले व मनीपतात त्यांना बंदी भरवून ठेवले त्यांच्याशी विवाह करण्याचा वेध त्यां बत्ती लुटली अशाच हवेपोटी त्याने देवमाता आदि तिची कुंडलेही चोरली वरुण आणि विशाल छत्रही त्याने आकार ओढाला श्रीकृष्णाला ही बातमी समजतात सत्यभामेसह गरुड गरुडावर स्वार होऊन त्याने त्या ते असुरावर हल्ला के केला कृष्णाने नरकासुराचे देहाचे दोन तुकडे करत त्याचा वध केला नरकासुराला ठार करून सर्व राजकन्यांना मुक्त केले मरताने नर मरताना नरकासुराने कृष्णाकडे वर मागितला की आजच्या तिथला जो मंगल स्नान करेल त्याला नरकाची पीडा होऊ नये कृष्णाने त्याला तसा वर दिला या प्रकारे कृष्णाने नरकासुराचा वध करून प्रजेला त्याचे सोडवले नरकासूर बंदीवासातील कुमारिकांना त्यांचे स्वजन शिकवणार नाहीत हे जाणून कृष्णाने सोळा हजार शंभर कन्यांसोबत विवाह केला सामाजिक प्रतिष्ठा मिळवून दिली कृष्णाच्या पराक्रमाचे स्मरण म्हणून नरक चतुर्दशी साजरी करतात अश्विनी वृद्ध चतुर्थीला नरक चतुर्दशी आपण चतुर्दशीला आपण साजरी करतो त्या दिवशी लोक सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करतात पहाटे नरकासूर ठार करून त्याच्या लग्नासाठी या कपलास लावून श्रीकृष्ण घरी येतात पण दिवे ओळून त्याचा आनंद व्यक्त केला होता आता आपण जाणून घेऊया लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनाचे महत्व काय असते अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन हा सण साजरा केला जातो लक्ष्मीपूजन दिवशी विष्णू सह लक्ष्मी सर्व देवांना सर्व देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव शिरसागरात जाऊन झोपले अशी कथा आहे प्रांतकाळी मंगल स्नान करून देवारी पारवण श्राद्ध ब्राह्मण भोजन प्रदोषकाळी संध्याकाळी लता पल्लवांनी सुशोभित केल्या मंडपात लक्ष्मी विष्णू देवता कुबेर यांची पूजा करावी त्यावेळी अक्षदांनी बोलवलेले अष्टक अष्टदलकमल किंवा स्वस्तिक यावर श्री लक्ष्मीची स्थापना केली जाते त्यानंतर लक्ष्मती देवतांनी लवंग वेलची साखर घालून तयार केलेल्या गायीच्या दुधात खव्याचा नैवेद्य दाखवतात धने गुळ साईच्या लाळ्या बत्ताशी इत्यादीचा पदार्थ लक्ष्मीला वाहून ते आपतेष्टांना वाटतात अश्विनामास्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधते तेथे चारित्र्यवान कर्तव्यदक्ष संयमी धर्मनिष्ठ देवभक्त धर्म क्षमाशील पुरुष गुणवती आणि पतिवता स्त्रिया असतात अशा घरी वास्तव्य करणे ल लक्ष्मीला आवडते अमावस्या हा अशुभ दिवस म्हणून सांगितला जातो पण त्या दिवशी अपवाद हा अमावस्येचा आहे म्हणून या दिवशी शुभ मानला जातो परंतु तो सर्व कामांना नाही म्हणून शुभ म्हणणेच योग्य आहे लक्ष्मी पूजेच्या दिवशी रात्री केर का काढतात अमावस्येच्या अश्विनमावश्याला सूक्ष्म स्वरूपात गतिमान स्पंदने जागृत होतात आणि पुन्हा वायुमंडलात गतिमान होण्यास सुरुवात होते केर काढल्याने घरात शिरलेले त्रासदायक गतिमान असणारी त्रासदायक स्पंदने घराच्या बाहेर फेकली जातात व घराचे पावित्र्यही टिकून राहते म्हणून अश्विन अमावस्येला रात्री अलक्ष्मी निसारण म्हणजे रात्री बारा वाजता घरात केर काढतात या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी केली जाते लक्ष्मी ही फार चंचल असते असा समज आहे त्यामुळे शक्यतो हिंदू शास्त्र म्हणून लक्ष्मीपूजन हे स्थिर लग्नावर करतात त्याने लक्ष्मी स्थिर राहते असा समज आहे वे ही के जाते। या दिवशी बळी पात्रात गाडला गेल्या सर्व देवतांची सुटका झाली याची आठवण म्हणून लक्ष्मी पूजन करतात व्यापारी लोकांचे लक्ष्मी पूजन, पूजन अंतर सुरू होते या दिवशीच अभ्यंग स्नान करतात पाटावर रांगोळी काढून तांदूळ ठेवतात त्यावर वाटी तबक ठेवतात त्यात सोन्याचे दागिने चांदीच्या रुपया दागिने ठेवून त्यांची पूजा करतात करतात त्या दिवशी स्वच्छता करण्यासाठी लागणारी नवी केळसुनी विकत घेतात तिलाच लक्ष्मी मानून त्याच्यावर पाणी घालून हळद कुंकू वाहून घरात वापरण्यास सुरुवात करतात तर ही होती लक्ष्मीपूजनाबद्दलची माहिती आणि महत्त्व आता जाणून घेऊया बलिप्रतिपदा बलिप्रतिपदाबद्दलची महत्त्व आहे जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणखी अशा प्रकारे महत्वपूर्ण बलिप्रतिपदा बलिप्रतिपदला बळीची पूजा करतात बळीने राक्षस कुळात जन्म घेऊनही त्याला पुन्हाने त्याच्यावर वामदेवाची कृपा झाली त्याने ईश्वर कार्य म्हणून जनतेची सेवा केली तो सात्विक कृतीचा व दानी राजा होता प्रत्येक मानव हा सुरुवातीला अज्ञानी असल्यामुळे त्याच्या हातून वाईट कृत्य घडत असतात परंतु ज्ञानी आणि ईश्वर कृपेमुळे त्याला देवत्व मिळू शकते हे या उदाहरणावरून दिसून येते साडेतीन मुहूर्तापैकी हा अर्धा मुहूर्त आहे बलिप्रतिपदेची कथा ब बलिराजा हा अत्यंत दानशूर होता दारी येणाऱ्या अतिथीला जे मागेल तो तो दान करायचा दान देणे हा त्याचा गुण होता पण गुणांचा अतिरेक हा दोषा वगैरे हो कोणाला काय किंवा कुठे काय द्यावे निश्चित विचार असायला हवे तो शास्त्रात आणि गीतेने तो सांगितला आहे की सपात्री दान द्यावी अपात्री दान देऊ नये पण बलिराजा कोणालाही केव्हाही जे मागेल दे दे ते देत असे अपात्र माणसाच्या हाती संपत्ती गेल्यामुळे तो मधोमत्त होऊन वाटेल असे वागू लागतात तेव्हा भगवान विष्णूने मूंज अवतार घेतला वामन म्हणजे लहान मुंज मुलगा लहान असतो व तो ओम भवती भिक्षा देई म्हणजे भिक्षा द्या असे म्हणतो विष्णूने वामन अवतार घेतला बलिराजाकडे जाऊन भिक्षा मागितल्यावर त्याने विचारले काय हवे आहे ते वामनाने त्रिपाद भूमिदान मागितले वामन कोण आहे या दानामुळे काय होणार आहे याचे ज्ञान त्रिपाडभूमी वामनाला दान दिली त्याचबरोबर वामनाने विराट रूप धारण केले एका पायाने सर्व पृथ्वी व्यापून टाकली दुसऱ्या बलिराजाने विचारले तिसरा पाय आपल्या मस्तकावर ठेवा असे बलिराजाने सांगितले तेव्हा तिला पातळात घालवायचे असे ठरून वामनाने तुला काही वर मागायचं असेल तर माग असे बलिराजाने असे बलिराजाला सांगितले तेव्हा आता पृथ्वीवर माझे सर्व राज्य संपणार आहे आपण मला पातळात घालवणार आहात तेव्हा तीन पावले टाकण्यासाठी जे सर्व घडले ते पृथ्वीच्या प्रतिवर्षी तीन दिवस तरी माझे राज्य म्हणून ओळखले जावे असा त्याने वर मागितला ते तीन दिवस म्हणजे अश्विन कृष्ण चतुर्दशी अमावस्या आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा याला म्हटले जातात बलिराजात आपल्या मनाला वाटेल तसे लोकांनी वागावे असे धर्मशास्त्र सांगते मात्र शास्त्राने सांगितलेले निषिद्ध कर्मे सोडून अभक्ष भक्षण अपय पान गम्यागम ही निषिध करणे आहेत या दिवसामध्ये माणसे दारू उडवतात आतिषबाजी करतात पण दारू पीत नाहीत शास्त्राने परवानगी दिली असल्यामुळे परंपरेने लोक या दिवशी दिवाळी बलिप्रतिपदाच्या दिवशी यांची चित्रे काढून त्याची पूजा करावी त्यांना मासाचा नैवेद्य दाखवाया यानंतर बलिप्रतीर्थ दीप वस्त्रे यांचे दान करावे दिवशी त्या दिवशी प्रांतकाळी अभंग स्नान केल्यावर स्त्रिया आपल्या पतीला ओवाळतात दुपारी शेणाचा पर्वत करून त्यावर दुर्वा फुले खेस खोजतात व कृष्ण गोपाळ इंद्रगाई वासई यांची शेजारी मांडून त्यांची पूजा करतात व त्यांची मिरवणूक काढतात अशा प्रगती अशा अशा प्रकारे सण साजरा करतात आता जाणून घेऊया दिवाळीचा जा शेवटचा दिवस भाऊबीज हा दिवस म्हणजे शरद ऋतूतील क्रातिक मासातील द्वितीया द्वितीयाचं चंद्र हा आकर्षक व कोरीप्रमाणे मानता दाखवणार असतो तेव्हा विजयाच्या परिक्रमाने बंधुप्रेम वर्धित होत राहो ही त्यामागची भूमिका असते आपल्या मनातील द्वेष वाजूच्या निघाल्यामुळे सर्वत्र बंधुभावनेची कल्पना जागृत होती म्हणून त्याकरता भाऊ विजयाचा सण साजरा करतात बंधुभगिनींचा भगिनींचा प्रेम संवादाचा हा दिवस आहे ज्या समाजात भगिनींनी समाजात व राष्ट्रातील पुरुष वर्ग भगिनी समजून त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेऊन त्यांना अवय देतील त्यामुळे त्या समाजात निर्भयतेने फिरू शकतील तो हा दिवस म्हणजे दीपावतील भाऊबीजेचा पूजनाचा दिवस असते भाऊ मग ओवाण्याच्या ताटात ओवाणे देऊन बहिणीचा सत्कार करतो कार्तिक शुद्ध द्वितीयेला यमद्वितीय असेही नाव आहे या दिवशी भाऊबीज या नावाने ही प्रसिद्ध आहे या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला गेला म्हणून या दिवसाला यम द्वितीय असे नाव मिळाले या दिवशी कोणत्याही पुरुषाने स्वतःच्या घरी पत्नीच्या हाताने अन्न घ्यायचे नसते त्याने बहिणीच्या घरी जावे व तिच्या वस्ता तिला वस्त्र अलंकार देऊन बहिणीच्या घरी बहिणीच्या घरी भोजन करावे सक्की बहीण नसेल तर कोणत्याही बहिणीकडे किंवा अन्य कोणत्याही स्त्रीला भगिनी मानून तिच्याकडे जेवावे असे सांगितलेले आहे या दिवशी यमराज आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला जातो त्या दिवशी नरकात पिचत पडलेल्या जीवांना त्या दिवसात भरपूर मोकळे करतो एखाद्या स्त्रीला भाऊ नसेल तर तिने कोणत्याही परपुरुषाला भाऊ माऊन भाऊ मानून ओवाळावे ते शक्य नसल्यास चंद्राला भाऊ मानून ओवाळतात अप अपमृत्यू होऊ नये म्हणून धन्योदशी नरक चतुर्दशी यमद्वितीयस मृत्यूची देवता यमधर्म यांचे पूजन करून त्यांना चौदा नाव चौदा नावाने तर्पण करण्यास सांगितलेले आहे त्यामुळे अपमृत्यू येत नाही अपमृत्यू निपाळण्यासाठी श्री यमधर्म यम संकल्प करून तर्पण करायचे असते हा विधी पंचांगात दिलेला आहे तो पहावा कार्तिक शुद्ध पक्षाच्या द्वितीयेला यमराज पूजन केले जाते या पूजेला द्वितीया असेही म्हणतात या दिवशी बहीण भावाला आपल्या दीर्घ आयुष्य भावाला दीर्घायुष्य आरोग्य मिळवाय यासाठी पूजा करते तर हे होते दिवाळीच्या पाच दिवसाचे महत्व मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर सुद्धा करू शकता सोशल मीडियावर हा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद